शुभविवाह या मालिकेच्या 4 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आकाश शुद्धीवरती तर आलाय, पण इकडे शंकरशनचा डाव कसा फेल केलाय पाहूया. इकडे आता संकर्षण आपल्या मुलगा ओजसला भेटायला आलेला असतो आणि ओजसची आजी सुलोचना हिला मुळातच संकर्षण ओजसच्या जवळ जावा असं वाटत नसतं, त्यामुळे ती आता चिडते आणि आता त्याच वेळेला चिडलेला ओजस इतका रागारागात असतो की तो शंकर्षणवरती रागाने चिडतो आणि तिकडून बाहेर पडताना खाली पडतो, त्याच्या गुडघ्याला लागतं आणि संकर्षण त्याला आता म्हणायला लागतो, अरे बाळा बघ ना, तुझ्या गुडघ्याला लागले. यावरती सुलोचना म्हणते, त्याच्या गुडघ्याला लागले ते तुम्हाला दिसतंय, त्याच्या मनाची जखम तुम्हाला दिसत नाहीये का? तुम्ही जितके त्याच्यापासून लांब राहाल तितकं त्याच्यासाठी बरं आहे, तुम्ही त्याला उगाचच त्रास देऊ नका, असं म्हणत ती आता शंकर्षणला खूप काही बोलायला लागते. संकर्षण म्हणतो, ऐका ना, मला माझ्या मुलासोबत बोलायचं आहे, पण सुलोचना काहीच ऐकायला तयार नसते. त्यानंतर मग आता इकडे त्याचे सासरे म्हणायला लागतात, हे बघा तुम्ही सुलोचनाचा स्वभाव जाणता, तुम्ही नका हे करू, मी बोलेन. आज जर का पल्लवी असती तर कदाचित ही वेळ आली नसती, पल्लवीने हा विषय इथल्या इथे संपवला असता, असं म्हणत मग मात्र आता इकडे पल्लवीची आठवण आल्यावरती इकडे आता शंकर्षणला अधिकच वाईट वाटायला लागतं. तोपर्यंत आता इकडे आकाशच्या ऑपरेशनचा दिवस असतो आणि मानसी आई योगेश्वरीच्या समोर आता हात जोडून उभी असते. ज्या वेळेला ती आई योगेश्वरीच्या समोर उभी असते तोपर्यंत रागिणी आणि आता पौर्णिमा तिकडे येतात आणि नाटक त्यांचं सुरू होतं. काय ग मानसी, आजचा तर इतका मोठा दिवस, मग आज तर भूमी इकडे असायला हवी होती ना, का बरं भूमी नाहीये? म्हणजे भूमीने इकडे प्रार्थना करायला पाहिजे. आज पहिल्यांदा असं झालंय की काही मोठं गोष्ट आहे आणि भूमी देवाच्या समोर नाहीये. देवाच्या समोर राहून तिने आता इकडे त्याच्यासाठी प्रार्थना करायला पाहिजे, देवाला साकडं घालायला पाहिजे, पण ते न करता भूमी आता काय करतीये? कुठे आहे भूमी? तुला काही बोलून गेली का? यावरती मानसी म्हणते, नाही, मला ताई काही बोलली नाहीये किंवा ती रूममध्ये असेल, मला बघायला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी म्हणायला लागते, म्हणजे खरं तर आज आकाशचं ऑपरेशन आहे आणि हे ऑपरेशन यशस्वी व्हावं यासाठी भूमीने खरं तर आई योगेश्वरीकडे प्रार्थना केली पाहिजे. पण काय आहे ना, आपण कोण बोलणार तिला? आपण काही बोलायला गेलं तर तिने काल काही सांगितलंय बघितलंच ना की माझे निर्णय मी घेईन, माझ्या निर्णयात कुणीही इंटरफेअर करू नका. आणि त्यामुळे आता हे सगळं होत असताना आपण तिला काय बरं बोलायचं? बरं ते सगळं जाऊ दे, मला तरी प्रार्थना करू दे माझ्या आकाशसाठी, असं म्हणत माझ्या आकाशला सुखरूप ठेव, माझ्या आकाशला या सगळ्यामध्ये ऑपरेशनमध्ये यश दे, असं रागिणी खोटी खोटी प्रार्थना करत असते. आणि तोपर्यंत पौर्णिमा मात्र आता मागच्या साईडला उभी असते. तोपर्यंत आता इकडे लगेचच मानसी काही बोलणार तितक्यात भूमी खाली येते. भूमी आल्यावरती मग मानसी म्हणायला लागते, अगं ताई तू कुठे होतीस? आज देवासमोर प्रार्थना नाही का करायची? आज आकाश जेजूंचा इतका मोठा दिवस आहे, त्यांचं ऑपरेशन आहे, तर त्यासाठी तुला देवाकडे प्रार्थना करायला पाहिजे होती. यावरती भूमी सांगते, हे बघ मनू, मी याआधी सुद्धा आता तुला सांगितलंय, मला जे काही करायचं ते मी करणार आहे आणि तुम्हाला जे काही करायचं ते तुम्ही करा, उगाचच माझ्यामध्ये पडू नका, माझा निर्णय झालाय आणि मी जे काही करणार आहे ते माझं ठरलंय.
असं म्हणत इकडे आता भूमी बाहेर पडते आणि बाहेर पडल्यावरती ती रडायला लागते. आई योगेश्वरी, खरंच माफ कर, आज माझ्या आकाशसाठी खूप मोठा दिवस आहे आणि तुझ्याकडे खरंच मला साकडं घालायचं आहे, माझ्या आकाशला लवकरात लवकर बरं कर. असं म्हणत आता इकडे भूमी देवी आई योगेश्वरीची माफीसुद्धा मागत असते. इकडे मानसी सांगत असते, आई योगेश्वरी, ताईला काय झालंय मला खरंच माहीत नाहीये, पण या सगळ्यामध्ये आकाश जिजूंचं ऑपरेशन यशस्वी होऊ दे, आकाश जिजू सुखरूप घरी परत येऊ दे, म्हणजे गोष्टी नीट होईल. ताई असं का वागते, कोणत्या ट्रॉमामध्ये आहे, मला खरंच काही कळत नाहीये, असं म्हणत मानसी प्रार्थना करत असते. तोपर्यंत भूमी आता हॉस्पिटलमध्ये पोहोचते. भूमी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये पोहोचते, पाहते तर काय, तिकडे संकर्षण आलेला असतो. संकर्षणला पाहिल्यावरती भूमी सांगते, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, तुम्ही आज ऑपरेशन आकाशचं करणार आहात ना, व्यवस्थित होईल ना ऑपरेशन? तुम्ही मन शांत ठेवून ऑपरेशन करा. असं म्हणत असताना ती संकर्षणला हे बोलल्यावरती संकर्षण चिडतो आणि तो आता दुसऱ्या साईडला म्हणजे ऑपरेशन थिएटरच्या ऑपोजिट साईडला जायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते, काय असं करताय, इकडे ऑपरेशन थिएटर आहे, तुम्ही तिकडे कुठे चाललात? यावरती संकर्षण म्हणतो, मला माझी ड्युटी कळते, मला माझी ड्युटी सांगायची किंवा मला काही सांगण्याची तुम्हाला गरज नाहीये, मी माझं माझं बघून घेईन. यावरती भूमी म्हणते, तुम्ही मला वचन दिले ते वचन विसरू नका म्हणजे झालं. असं म्हणत ती आता त्याला आपल्या वचनाची आठवण करून देते. तोपर्यंत तिकडे आता त्याचाच मित्र रानडे तो तिकडे आलेला असतो आणि गौरव रानडे हा ज्या वेळेला तिकडे येतो त्यावेळेला तो म्हणतो, हां तुम्ही ऑपरेशन आहे का तुमचं, तुम्ही काळजी करू नका. म्हणजे कसं आहे ना, त्याचा मूड थोडासा ऑफ आहे. आज काय झालं माहिती आहे का, म्हणजे पल्लवी गेल्यामुळे ओजसने त्याच्यावरती राग काढला आणि त्याच्यावरती राग काढत असताना ओजसने त्याला आता तिकडून पळताना ओजसच्या गुडघ्याला लागलं आणि त्यानंतर ओजस त्याच्यावरती खूप चिडलाय, ओजस त्याच्याशी बोलत नाहीये आणि या सगळ्याचा राग आता त्याने तुमच्या नवऱ्याच्या ऑपरेशनवरती काढला नाही म्हणजे मिळवलं. त्या नवऱ्याचं तुमच्या ऑपरेशन होण्याच्या आधीच संकर्षणने शांत होणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि त्यामुळे तो शांत झाला तरच आता ऑपरेशन नीट पद्धतीने करू शकेल असं आता इकडे बोललं जातं. तोपर्यंत भूमीला खूपच टेन्शन येतं, म्हणजे संकर्षण ऑलरेडी चिडून आलाय आणि या गडबडीत त्याने काही ऑपरेशनमध्ये कमी जास्त केलं तर काही खरं नाही असं तिला वाटायला लागतं. तोपर्यंत मग आता भूमी इकडे खूपच अस्वस्थ असते. आकाशचं ऑपरेशन सुरू होतं. ऑपरेशन सुरू झाल्यावरती संकर्षणला आता इकडे ते सगळ्या सगळ्या गोष्टी आठवायला लागतात आणि त्याने ऑपरेशनची जरी तयारी केली असली तरीसुद्धा आपल्या बायकोला मृत्यू देणारा हाच तो माणूस, आपल्या मुलाला आपल्यापासून दूर नेणारा हाच तो माणूस, आपलं सगळं फॅमिली लाईफ उद्ध्वस्त करून टाकणारा हाच तो माणूस असं त्याला आठवतं आणि हे आठवल्यावरती मग मात्र आता खूपच तो अस्वस्थ व्हायला लागतो आणि त्याला आता या सगळ्यामध्ये ओजससुद्धा ह्याच माणसामुळे आपल्यापासून दुरावला. ओजसचे आजीने जे काही सुनावलं ते आठवतं आणि तो शांत होण्याच्या ऐवजी अधिकच पॅनिक व्हायला लागतो आणि त्याला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की हे ऑपरेशन तर आपल्याला करायचं आहे पण शांत कसं करायचं स्वतःला हे त्याला कळत नसतं. आणि त्यानंतर तो ऑपरेशन थिएटरमध्ये आता काम करत असतो. इकडे भूमी, आकाश, मानसी हे सगळेजण ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभे असतात आणि संकर्षण कधी ऑपरेशन करून बाहेर येईल आणि कधी ऑपरेशन यशस्वी होईल हे कानावरती येईल अशी वाट पाहत असतात. तोपर्यंत भूमी विचार करते, निघताना सुद्धा आता मी कोणत्याही प्रकारे देवीला नमस्कार काही केला नाही आणि त्याचसाठी मला आता आकाशसाठी काहीतरी करायला पाहिजे, म्हणून ती आता क्षितिजाला मानसीकडे सोपवते आणि क्षितिजाला मानसीकडे सोपवल्यावरती ती सांगते, मनू तू सांभाळ हिला, मी आले, असं म्हणत ती आता मानसीला तिला सांभाळायला सांगते. ज्या वेळेला ती मानसीला सांभाळायला सांगते आणि त्याच वेळेला मग आता इकडे ती मानसी म्हणायला लागते की ताई तू कुठे चाललीस? यावरती मग आता भूमी म्हणते, मी कुठेही जाईन त्याच्याशी तुला काही देणं घेणं नाहीये, असं म्हणत ती तिकडून निघून जाते. पौर्णिमा म्हणायला लागते, आई हिचं काय चाललंय, म्हणजे ही जरा अतिच काहीतरी विचित्र वागते असं नाही का तुम्हाला वाटत आहे? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते रागिणी, जाऊ दे ना, तिला कसं वागायचंय तसं वागू दे, आपण आता या सगळ्यामध्ये लक्ष नको देऊया, असं म्हणत आता इकडे रागिणी तिला काही बोलतच नाही. त्यानंतर हे सगळं होत असताना रागिणी म्हणते, विनाशकाली विपरीत बुद्धी, तिला जे काही करायचं ते करू दे, असं म्हणत रागिणी आता इकडे भूमीला तिच्या हालवरती सोडते आणि आकाशचं ऑपरेशन यशस्वी व्हायला नको याकडे कॉन्सन्ट्रेट करते. पौर्णिमा म्हणते, अजूनही काही झालं तरी सुद्धा मला असं वाटतं की हे ऑपरेशन यशस्वी नाही झालं पाहिजे, हे ऑपरेशन फसलं पाहिजे, या आकाशला जिवंत मला बघायची बिलकुल इच्छा नाही, असं म्हणत ती आता बोलत असते. इकडे आकाशचं ऑपरेशन सुरू होत असतं, तिकडे भूमी आता प्रार्थना करत असते. भूमी प्रार्थना करत असते की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये माझ्या आकाशला लवकरात लवकर बरं कर, जोपर्यंत हे ऑपरेशन होत नाहीये तोपर्यंत मी आता तुझ्या अखंड लोटांगण घालत राहणार आहे. हे ऑपरेशन यशस्वी झालं पाहिजे आणि शंकरशांचं मन शांत झालं पाहिजे, त्याचं मन शांत झालं तरच ऑपरेशन नीट होईल आणि तरच सगळ्या गोष्टी नीट होतील, असं म्हणत भूमी आता इकडे आता प्रार्थना करत असते देवाजवळ आणि जोपर्यंत ऑपरेशन होत नाहीये तोपर्यंत मी लोटांगण घालणार असं म्हणायला लागते. भूमी लोटांगण घालत असते, लोटांगण घालत असते आणि देवाकडे आता इकडे साकडं सुद्धा घालत असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे संकर्षण ऑपरेशनसाठी आलेला असतो. संकर्षण ज्या वेळेला ऑपरेशनच्या साठी येतो त्यावेळेला मग आता इकडे त्याला समोर दिसायला लागते ती म्हणजे त्याची बायको पल्लवी. पल्लवी त्याला सांगत असते, ज्यांनी माझा जीव घेतला त्याला संकर्षण तू वाचवणार का? आणि त्याच वेळेला त्याचा छोटा मुलगा म्हणायला लागतो, तुम्ही माझे बाबा नाही आहेत, तुम्ही माझे बाबा नाही आहेत, तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या आईला मारलं. हे सगळं सगळं ज्या वेळेला आता इकडे त्याला दिसतं त्यावेळेला तो अधिकच डिस्टर्ब होतो आणि माझ्यापासून माझी बायको आणि माझा मुलगा हिरावून घेणाऱ्या माणसाला मी बरं करायला इथे आलोय का? नाही नाही, हे कसं काय माझ्याच्याने होऊ शकतं, हे मी करू शकत नाही, असं म्हणत तो स्वतःलाच आता मागे खेचायला लागतो. आणि त्यानंतर आकाशवरती ऑपरेशन करणं हे त्याला खूप कठीण जायला लागतं. त्याला कळतच नसतं की आपण या सगळ्यामध्ये का हे ऑपरेशन करायचं, कोणासाठी करायचं आणि कशासाठी करायचं त्याला काहीच कळत नसतं. आणि त्यानंतर मग मात्र आता इकडे त्याचे तो मागतो स्कॅल्पल द्या आणि त्याचं ऑपरेशन सुरू करतो. तोपर्यंत भूमी आता लोटांगण घालतच असते, लोटांगण घालतच असते आणि आई योगेश्वरी काही झालं तरीसुद्धा माझ्या आकाशला बरं कर असं म्हणत असते. जोपर्यंत ऑपरेशन पूर्ण होत नाही तोपर्यंत मी लोटांगण घालतच राहणार असं म्हणायला लागते. भूमीचं लोटांगण घालं काही थांबत नसतं. इकडे आता आकाशचं ऑपरेशन चालू असतं. या सगळ्या गोष्टी होत असताना मग आता इकडे आई योगेश्वरीचा आशीर्वाद फळाला येणार असतो आणि आता इकडे भूमीला न्याय मिळणार असतो. आकाशचं ऑपरेशन पूर्ण होत असतं. भूमी लोटांगण घालत असते. जोपर्यंत तिला आता न्यूज येत नाहीये की आकाश बरा झालाय तोपर्यंत लोटांगण घालायचं थांबवायचं नाही असं ती म्हणते. इकडे तोपर्यंत आता दिवा लाल होतो, तो लाल दिवा असतो चालू, तो बंद होतो आणि त्यानंतर मग आता इकडे ऑपरेशन झाल्याचं साईन मिळतं. अथर्व म्हणायला लागतो ऑपरेशन तर झालेलं आहे पण भूमिताई कुठे आहे असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो मी भूमिताईला कॉल करतो आणि भूमिताईला कॉल करून मग आता मी तिला विचारतो तू कुठे आहेस असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो तिला कॉल करण्यासाठी फोन करतो. पण त्याच वेळेला भूमीच्या लक्षात येतं की ऑपरेशन पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर मग आता भूमी ताबडतोब तिकडे यायला निघते. ज्या वेळेला भूमी आता यायला निघते आणि त्याच वेळेला इकडे आता ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं असतं. भूमी विचारते काय झालं, काय झालं, ऑपरेशन झालं का असं म्हटल्यावरती मग आता इकडे मानसी म्हणते हो मला वाटतंय की आत्ताच ऑपरेशन झालेलं आहे आणि अजून डॉक्टर बाहेर येऊन त्यांनी काही सांगितलेलं नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच भूमी वाट पाहायला लागते संकर्षणची. संकर्षण कधी बाहेर येईल आणि कधी आता तो न्यूज देईल. तोपर्यंत भूमी आता बाहेर उभी असते आणि संकर्षण येतो. संकर्षण आल्यावरती भूमी सांगायला लागते काय झालं, ऑपरेशन यशस्वी झालं ना, आकाश ठीक आहे ना, मला आकाशला बघायचं आहे, मला आकाशशी बोलायचं आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता इकडे आकाशसोबत बोलण्यासाठी उत्सुक असते, त्याला बघायला उत्सुक असते. पण संकर्षण काहीच बोलत नाहीये आणि तो काही बोलत नसल्यामुळे भूमीला टेन्शन येतं. काय केलं यांनी, यांनी या सगळ्यामध्ये माझ्या आता नवऱ्याला मारलं की काय, नक्की काय केलंय हे तिला काहीच कळत नसतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता ती खूपच अस्वस्थ होते. त्याच वेळेला हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत तो निघून जातो आणि भूमी त्याच्या मागे जाते. इकडे आता डॉक्टर गप्पपणे निघून गेल्यामुळे रागिणीला असा भास होतो की बहुतेक आकाशचं ऑपरेशन फेल झालंय आणि आकाश या जगामधून निघूनच गेलाय. त्यामुळे ती खूपच खुश होते आणि खुश झाल्यावरती मग ती आता विचार करायला लागते काय झालं असेल, बरं झालं असेल आकाश गेलाय तर. पण भूमीला काही चैन पडत नाहीये. भूमी या सगळ्यामध्ये खूपच आता अस्वस्थ होत संकर्षणच्या मागावरती येते. मानसी आणि आता इकडे अथर्व या दोघांना कळतच नसतं की आपल्यासोबत नक्की चाललंय तरी काय. आणि असं म्हणत असताना आता इकडे लगेचच भूमी येते आणि मानसी म्हणते अथर्व काय झालं असेल, डॉक्टर साहेब काही बोलले नाहीयेत आणि काही न बोलता तिकडून निघून गेले, मला खरंच कळत नाहीये की काय झालंय ते असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच भूमी येते केबिनमध्ये. केबिनमध्ये आल्यावरती भूमी आता सांगायला लागते काय झालंय, काय झालंय? आकाश बरा आहे ना? तुम्ही काय केलंय? आकाश सोबत बोला. सगळ्यांना चिंता वाटत असते की खरंच आकाश सोबत काही झालंय का? संकर्षण डॉक्टरांच्या हातून केस फेल गेले का? ऑपरेशन यशस्वी झालं नाही का? एक ना शंभर प्रश्न ज्या वेळेला आता इकडे समोर चाललेले असतात त्याच वेळेला आता मात्र इकडे चिडलेली भूमी शंकर्षणकडे ते त्याची कॉलर पकडते. माझ्या आकाशला मारलत ना तुम्ही, माझ्या आकाशला मारलत ना, मी तुम्हाला सोडणार नाही असं म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे नर्स येते आणि मॅडम काय बोलताय तुम्ही? अहो असं काहीही झालेलं नाहीये, ऑपरेशन यशस्वी झाले, तुमचे मिस्टर सुखरूप परत आलेले आहेत, तुमचे मिस्टर थोड्याच वेळात शुद्धीवरती येतील, तुम्ही काय करताय असं म्हणत ती आता इकडे भूमीला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, भूमीला सांगत असते आणि भूमीला बोलत असते. त्यानंतर आकाश शुद्धीवरती आलाय ही बातमी ज्या वेळेला भूमीला समजते आणि त्याच वेळेला भूमी धावत पळत आता इकडे यायला लागते तर आकाश शुद्धीवरती येत असतो. तोपर्यंत भूमी आता शंकर्षणचे आभार मानते. तुमचे जितके आभार मानू तितके आभार मानायला कमी आहेत असं म्हणते. संकर्षण सांगतो माझे आभार मानायची काही गरज नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला जे वचन दिलं ते वचन पूर्ण करायचं आहे, बस या उपर मला खरंच काही नको आहे असं म्हणत तो सुद्धा आपल्या हट्टावरती कायम असतो. तोपर्यंत इकडे आता भूमी येते आणि पाहते तर काय, आकाश शुद्धीवरती आलेला असतो. ज्या वेळेला आकाश शुद्धीवरती आलाय हे भूमी पाहते तिला खूपच आनंद होतो. आकाश पूर्णपणे बरा झालेला असतो. पण बरा झालेला आकाश शुद्धीवरती येताच आता दुसरं तिसरं कुणाला नाही तर भूमीलाच विचारायला लागतो, भूमी कुठे आहे, भूमी कुठे आहे, मानसी भूमी कुठे आहे? यावरती आता मानसी काय उत्तर देणार, मानसीकडे कोणत्याही प्रकारचं उत्तरच नसतं. आणि त्यानंतर मानसी काही बोलणार तितक्यात आता इकडे तोपर्यंत लगेचच भूमीने घर सोडलेलं असतं. भूमी ज्या वेळेला घर सोडून आता इकडे निघून जाते आणि त्याच वेळेला भूमीने घर सोडल्यावरती आता आकाशच्या समोर सत्याचा उलगडा कसा होणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.